जर तुम्हाला वाटत असेल की अस्सल साऊथ इंडियन चव ठाण्यात कुठे मिळेल, तर मग हे बघा, मी आलोय Benne Annaला. माझ्यासमोर आहे हा कुरकुरीत बेणे पोडी मसाला डोसा आणि गरमागरम घी Podi Idli. चला तर मग बघूया याची टेस्ट खरंच किती भारी आहे.
Thank you बोलवल्याबद्दल. छान होतं तुमची टेस्ट आणि इथलं लोकेशन. एकदा तुमचं नाव संपूर्ण सांगा.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ksk dadus channel आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज ना पूर्ण महिना संपला. आज जानेवारीची एकतीस तारीख आहे, आजचा शनिवार आणि पुढे येणारा रविवार. तर आज आहे ना मी जस्ट आलो ठाण्याला. ठाण्याला आलो, पाठीमागे तुम्ही बघू शकता किम हॉस्पिटल. किम हॉस्पिटल समोर आहे ना एक नवीन सुरू झालं Benne Anna, Benne pure mood यांच्या कार्टवर आलोय. Thank you. Perfect आहे बघा. त्यांचा डोसा खायला आलो, Benne Dosa. आणि हा ना पो बेणे पोडी मसाला डोसा. आता इत- मी इथपर्यंत कसं पोहोचलो ना, ठाण्या हिरानंदानी इस्टेट किम हॉस्पिटल जवळ त्यांना मला इथं बोलवलं आहे बेने अण्णाने. अभिषेक आहे- अभिषेक नाव आहे. त्यांनी Instagramच्या माझ्या रील्स पाहिल्या, माझा कंटेंट पाहिला, मला बोलवलं तर या तुम्ही. आज आता आलो पण संडेला, सॅटर्डेला. याची जी इडली आहे ना ही खूपच मोठी आहे, कामच मोठी आहे. चटणी पण छान आहे. इडलीचं सॉफ्टनेस आहे ना छान आहे. त्याचा जो बटर टाकला ते पण छान आहे, मस्त आहे. खाण्यासारखं आहे, एकदम शांत ठिकाणी आहे.
यांचा तुम्हाला कार्ड दाखवतो पूर्णपणे, थोडं ते पण बघा. हा यांचा मेनू बघा, एवढाच आहे. Benne Dosa, बेनी पोदी डोसा, बेनी मसाला डोसा, बेनी पोदी मसाला, स्टीम इडली, घी पोदी थाली. सर thank you बोलवल्याबद्दल. छान होतं तुमची टेस्ट. आणि इथलं लोकेशन एकदा तुमचं नाव संपूर्ण सांगा.
माझा अभिषेक मिश्रा नाव आहे आणि आम्ही अपोजिट ते किम्स हॉस्पिटलमध्ये हिरानंदानी स्टेटमध्ये आम्ही लोकेटेड आहे.
आणि हम्म.
तुम्ही आले त्याच्याबद्दल thanks आणि प्लीज तुम्ही लोक व्हिजिट करा. बेने बेनेचे रिअल टेस्ट पाहिजे तर तुम्ही व्हिजिट करा.
हा नाव कसं बेने?
Benne Anna असं म्हणजे आम्ही असे बसले होते, आम्ही मित्र लोक आहे आणि आम्ही बसले होते, त्यांना मी असं सांगितलं की असं काहीतरी म्हणजे मी असं काहीतरी माझा प्लॅन चालू आहे, तर ते असं मी सर्च करत होतो करत होतो तर आता थोडं युनिक वाटलं. बेने पण आहे, अण्णा पण आहे, त्याचा डोसा पण आहे, सगळं आहे. तर असं हे नाव आलं. म्हणजे असं
तुमच्यात व्हरायटीज आणखीन वाढणार आहेत.
व्हेरायटी अजून वाढणार आहे आणि आम्ही आता थोडंसं अजून म्हणजे जर आपलं सर चांगलं चाललं, सगळं चांगलं असेल तर आपण काही अजून व्हेरायटी करूया.
एकदम एवढ्या मोठ्या हॉस्पिटल समोर कसं होतं, कसं शक्य झालं?
<laughs> शक्य झालं म्हणजे फॅमिली आहे आणि सगळे सपोर्ट आहे, फ्रेंड्स आहे, सगळे सपोर्ट केलं आहे. तुम्ही आज आज तुम्ही आले असं माझे अजून मित्र आहे, अजून सगळे सगळे येतात आहे, सगळं सपोर्ट आहे, तर अजून काही शक्य होऊ शकतो. आता आमचा फ्युचर पण खूप मोठं आहे, पण जर सपोर्ट असेल तर आपण अजून मोठा करू शकतो.
नक्कीच आमचा सपोर्ट असणार आहे तुम्हाला. आणि जी तुमची इडली वगैरे बॅटर कुठे आहे? घरची घरी सर्व
हां, सगळं सगळं पोडी मसाला सगळं सगळं आम्ही घ झिरो सगळं नंदनी घी, नंदनी घी आम्ही वापरतात ते.
आणि घी हम्म. अच्छा, बाकी तुमचं बेस्ट होतं, टेस्ट होते बेस्ट सर्व.
येस,
कुक पण तुमचं बेस्ट ठेवा थोडं, आणखीन असंच व्हायरल होतं आहे.
thank you.
Bye. तुम्ही पण एकदा नक्की विजिट करा बेनी अण्णाला, KIMS hospital, Hiranandani estate, Thane west. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, असेच सपोर्ट करा. बाय. आपल्याला मस्तपैकी डोसा आणि इडली, जाम मोठी इडली खाली, थोडंसंच पोट भरलं होतं. आणि मी ना रील्स बघितली होती, तर इथं उपवन, ठाणे उपवन लेकला ना काय ते फेस्टिवल सुरू होतं. तर बोललो बघूया काय फेस्टिवलची तयारी चालू आहे का. मला काही इथं तयारी वगैरे दिसत नाही. उद्यापासून मला वाटतं इथं फेस्टिवल चालू आहे. आणि मला एक कार्ड भेटला इथं ना, डार्क चॉकलेट बाउल, काहीतरी नवीन ना इंटरेस्टिंग स्वीट खायचं स्मेल आला, म्हणजे असं पास होत होतो ना इथून, तो स्वीटचा असं चॉकलेटचा वास आला, एकदम मेल्ट करते चॉकलेट, स्मेल आला. मग खाऊया, मी घेतलं आहे. तोपर्यंत तुम्ही त्यांचं बघा त्यांनी काय काय आम्हाला बघा. मी घेतलं ना डार्क चॉकलेट ऑर्डर केलं, बघा त्यांनी काय काय टाकतंय त्यांचं इन इंग्रिडियंट्स काय इंग्रिडियंट्स, हा तेच काय काय तरी आहे ते टाकले काय काय बघा.
फुल फुल सहा मिनिटं झाला ना. हम्म. खायचं पूर्ण बांधून द्या. Thank you. काय बोलताय?
माझ्या या प्रवासाचा भाग बना. तुमची साथ असेल तर हा एक छोटासा यूट्यूबर नक्कीच काहीतरी मोठं करून दाखवेल.
खूप खूप आहे, खूप चॉकलेट असलं मला खूप चॉकलेट आहे.
तुमचा एक लाईक, एक कमेंट, एक सबस्क्राईब आणि एक शेअर माझ्यासाठी प्रचंड मोटिवेट आहे.
जास्त.